जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Start Up Classes या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Start Up Classes या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला आहे, Colonel C K Naidu lifetime achievement पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, केंद्रीय बजेट दोन हजार पंचवीस सव्वीसनुसार किती वैयक्तिक उत्पन्न करमुक्त केले आहे? उत्तर आहे बारा लाख रुपये. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, I P एलमध्ये तीनशे षटकार मारणारा पहिला भारतीय फलंदाज कोण ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक चौथा, टाटा मास्टर्स दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? उत्तर आहे आर प्रज्ञानंद. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, नुकताच राजीनामा दिलेले मुख्यमंत्री एन बिरेन सिंह कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? उत्तर आहे मणिपूर. प्रश्न क्रमांक सहावा, नुकतेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राष्ट्रव्यापी कृषी संकल्प अभियानास कोठून सुरुवात केली? या प्रश्नाचं उत्तर आहे भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक सातवा आहे, राष्ट्रीय अभियंता दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पंधरा सप्टेंबर व भारतरत्न पुरस्कार विजेते एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मरणार्थ हा साजरा केला जातो. एम विश्वेश्वरय्या. प्रश्न क्रमांक आठवा आहे, गुमी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय दलाने किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे चोवीस पदके. प्रश्न क्रमांक नववा, B B C Indian Sportswoman of the Year पंचवीस दोन हजार पंचवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? योग्य उत्तर आहे नेमबाज मनु भाकर. तर मनु भाकर यांनी पोलीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी दोन पदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक दहावा, प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकले आहे? योग्य उत्तर आहे हरियाणा. प्रश्न क्रमांक अकरावा, नुकतीच तेहतीसावी संतोष ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली? उत्तर आहे पश्चिम बंगाल.
प्रश्न क्रमांक बारा, समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य उत्तराखंड. प्रश्न क्रमांक तेरावा, I P L दोन हजार पंचवीसचा पहिला सामना कोठे खेळला गेला? याचं उत्तर आहे कोलकाता येथे खेळला गेला. प्रश्न क्रमांक चौदावा, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस महिला एकेरी विजेतेपद कोणी पटकावले? योग्य उत्तर आहे पी व्ही सिंधू. प्रश्न क्रमांक पंधरावा, नुकतेच रिझर्व्ह बँकेचे सव्वीसावे गव्हर्नर म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे? योग्य उत्तर आहे संजय मल्होत्रा. प्रश्न क्रमांक सोळावा, अठरावी I P L cricket स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? योग्य उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू. तर I P एलबद्दल थोडंसं पाहूया. यंदाचा सर्वात महागडा खेळाडू दोन हजार पंचवीसचा कोण होता? रिषभ पंत होता. दोन हजार पंचवीसचा सामना फायनल नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला गेला व I P एलची सुरुवात कधी झाली? दोन हजार आठला. आणि पहिली I P L स्पर्धा विजेता सी दोन हजार आठचा राजस्थान रॉयल्स. प्रश्न क्रमांक सतरावा, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस वेरानिका मिशेल यांना मिळालेला आहे. वेरानिका मिशेल, तर त्या कोणत्या? चिली या देशाच्या माजी राष्ट्रपती आहेत वेरानिका मिशेल. प्रश्न क्रमांक अठरावा, विमा सखी योजनेचा शुभारंभ कोठे झाला आहे? तर हरियाणामधील पानिपत येथे हा शुभारंभ झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती व्ही रामासुब्रमण्यम. व्ही रामासुब्रमण्यम यांची नियुक्ती झाली आहे. तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव व याचा कार्यकाल असतो अध्यक्ष व सदस्यांचा तीन वर्ष, तीन वर्ष त्यांचा कार्यकाल असतो किंवा <clears throat> वयाच्या सत्तरपर्यंत व अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. प्रश्न क्रमांक विसावा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये महिला कबड्डी विश्वकप स्पर्धा कोठे आयोजित केली होती? योग्य उत्तर आहे बिहारमधील राजगीर येथे.
प्रश्न क्रमांक एकविसावा, भारतात इस्रोने भारताचे पहिले ॲनालॉग अंतरिक्ष मिशन कोठे सुरू केले? तर लडाखमधील लेह येथे सुरू केले. प्रश्न क्रमांक बावीसावा, पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा कोणती? योग्य उत्तर आहे दिल्ली विधानसभा. प्रश्न क्रमांक तेविसावा, भारताच्या सरन्यायाधीशपदी कोणी नुकतीच शपथ घेतली आहे? योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण गवई, जे की आपल्या महाराष्ट्राचे आहेत, अमरावतीचे. प्रश्न क्रमांक चोवीसावा, कोणत्या धरणाच्या जलाशयास यशवंत सागर म्हटले जाते? तर उजनी धरणाच्या जलाशयास यशवंत सागर असे म्हटले जाते. तर उजनी हे धरण भीमा नदीवर सोलापूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, महात्मा गांधींनी भारतात पहिला यशस्वी सत्याग्रह कोठे केला? योग्य उत्तर आहे बिहारचे चंपारण येथे एकोणीसशे सतराला हा सत्याग्रह केला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण पंचवीस प्रश्न पाहिले. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Start Up Classes या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवीन नवीन प्रश्न पाहावयास मिळतील. जय हिंद, वंदे मातरम.